नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. सध्या पावसाळी वातावरणानंतर आता सर्वात जास्त सेटिंग नंतर जे प्लॉट आहेत त्यांच्या साईजसाठी बरेच शेतकरी सजीवक असतील फवारणीच्या माध्यमातून, त्याच्यानंतर खतांचे डोस असतील, चांगलं नियोजन करूनही फळांची फुगवण होत नाही. त्याचे मेन कारण जर समजून घेतलं तर आपल्याला ह्या फुगवणीसाठी कोणत्याही प्रकारे अडचण येणार नाही. कारण प्रत्येक शेतकरी मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम स्वरूपातलं आणि सूक्ष्म स्वरूपातले सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य देऊनही पण फुगवणीला अडचण येते. त्याच्यानंतर खूप सारे मार्केटमध्ये टॉनिक असेल, PGR असेल, ते सगळ्यांचा वापर भरमसाठ शेतकरी करतात, कारण या साईजच्या नादामध्ये. इतकं करूनही जर आपल्या फळांची साईज होत नसेल तर हे जर शेतकऱ्याला कळालं नाही तर त्याचा अमाप खर्च करून शेतकरी पुन्हा त्याच्या तोट्यामध्ये जातो. त्यासाठी त्याचं शास्त्रीय कारण जर समजून घेतलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारे अडचण येणार नाही आणि आपल्या खर्चात पण बचत होईल आणि वेळीच फळांची चांगल्या प्रकारे फुगवण होईल. याच्यावरती जास्त भर देणं गरजेचं आहे. हे शास्त्रीय कारण जर समजून घेतलं, मेन कारण जर समजून घेतलं तर आपल्या टोमॅटो प्लॉटमधील 7 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे साईज होईल हे आत्मविश्वासानं सांगतो. यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सायटोकायनिन. पेशी विभाजनाचं काम सर्वात महत्त्वाचं आहे. हे सायटोकायनिन तयार होतं कसं हे पहिले समजून घेऊ. सायटोकायनिन हे पहिले मुळामध्ये तयार होतं. सर्वात जास्त आपण भर देतो मुळी वाढण्यासाठी, मग त्याच्यामध्ये फॉस्फरस असेल, ह्युमिक ॲसिड, फुलविक असेल, ह्या प्रकारे आपण अन्नद्रव्यांचा पुरवठा आपण करतो, कारण मुळी चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल या हेतूने. जेवढी मुळी डेव्हलप राहिली तेवढी सायटोकायनिनची लेवल चांगल्या प्रकारे होत असते. ज्या प्रमाणामध्ये सायटोकायनिनची लेवल वाढत असते त्याच प्रमाणामध्ये झाडांची वाढ, झाडांचं पोषण, झाडांचा विकास पूर्ण होत असतो. त्या सायटोकायनिनवरती पूर्ण पोषण झाडाचं अवलंबून आहे. जितक्या जास्त प्रमाणात मुळी वाढली तितक्या प्रमाणामध्ये सायटोकायनिन झाडामध्ये फूल, पान, फळ याच्यामध्ये डेव्हलपमेंट असून ते एकत्र होऊन झाडाचा पूर्ण विकास होतो. याच्यामध्ये पहिला मुद्दा क्लिअर झाला की मुळांची संख्या चांगली असेल तर सायटोकायनिन चांगल्या प्रकारे तयार होतं. म्हणजे थोडक्यात मुळं चांगले डेव्हलप जर राहिलं तर झाडाचा विकास चांगला होतो. त्याच्यानंतर फुलकळी पण चांगली लागते, पानं चांगले राहतात आणि फळ फुगायला पण मदत होते. हा पहिला मुद्दा इथं क्लिअर झाला. त्याच्यानंतरचा दुसरा मुद्दा, मुळांची संख्या चांगली असते, झाड पण खूप हेल्दी असतं, पानं भरपूर असतात झाडाला, पण फळांची लागण किंवा फळांची संख्या, फळांची फुगवण कमी प्रमाणात असते. बऱ्याच शेतकऱ्यांची हीच अवस्था असते की पानं खूप छान असतात, फुटवा भरपूर असतो, झाडाची वाढ पण चांगली असते, पण फळाची लागत म्हणजे फुलसंख्या कमी असते, फळसंख्या कमी असते, नंतर परत फळांची साईज पण कमी असते. हा रेशो समजून घेणं खूप गरजेचं आहे. हा रेशो जर समजला तर याच्यातलं कन्फ्युजनच निघून जाईल. म्हणजे आपला हा जो रिकामा वाह्यात खर्च चालला आहे त्याच्यावरती आपलं नियंत्रण राहणार आहे. त्याच्यामध्ये व्हेजिटेटिव्ह रेशो आणि रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ ह्या रेशो जर समजला तर सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होत असतात. या दोन्हीमधला फरक आपण तो पहिले समजून घेऊ. झाडातील व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जर वाढली, त्याच्यामध्ये झाडांची वाढ चांगली असते, पानांची संख्या चांगली असते, रुंद पान असतं, झाडाला काळोखी भरपूर असते. पण त्या व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये फुलांची संख्या कमी असते, फळांची सेटिंग कमी असते, त्याच्यानंतर फळांची साईज पण कमी असते. दिसताना प्लॉट खूप छान दिसतो, खूप ग्रोथ दिसतो, पण हा प्रॉब्लेम तिथं जास्त येतो. त्याच्यानंतरचा दुसरा त्याच्या विरुद्धचा मुद्दा रिफॉर्टिव्ह ग्रोथ. हा जर झाडामध्ये जर वाढला, त्याच्यामध्ये मग झाडाची उंची कमी असते, झाडाची वाढ कमी प्रमाणात असते, पानांची संख्या कमी असते. या रेशोमध्ये आपल्याला या प्लॉटांची ग्रोथ कमी प्रमाणात दिसते. याच्यातून आपल्याला एकच निष्पन्न होतं की झाड फक्त हे कोणतं एकच काम करतं. जर सायटोकायनिन लेवल जर वाढली तर पानांची, त्याच्यानंतर झाडाची, खोडाची ही वाढ होत असते. त्याच्यामध्ये रिफॉर्टिव्ह ग्रोथ हा रेशो जर वाढला, झाडाची वाढ खुंटते, बऱ्याचशा समस्या तिथं तयार होतात. ह्या समस्या या दोन्हीतला डिफरंट तिथंच लक्षात येतो. कोणतीही वनस्पती असो, तिथे न्यूट्रिशनच्या सगळ्या गोष्टीवर अवलंबून आहे. मग ती आपली व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करते का रिफॉर्टिव्ह ग्रोथ करते, हा इश्यू त्या वनस्पतीवर किंवा त्या उपलब्ध अन्नद्रव्यांच्या साठ्यावरती अवलंबून असते किंवा त्या मुळी डेव्हलपमेंटवरती अवलंबून असते. या अवस्थेमध्ये कितीही मुळांची संख्या चांगली असली, कितीही डेव्हलप जर असली, हा रेशो जर अनबॅलन्स असला, या दोन्हीचा जर ताळमेळ जर नसला, तर आपल्या प्लॉटांमध्ये नुकसान होतं. आपल्याला अपेक्षेचे उत्पादन आहे ते कधीच मिळत नाही. याच्यावरती उपचार काय, तर त्याच्यामध्ये व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जर चांगली असेल तिथं, तर त्यात पहिला विषय आपल्याला लिहोसिनचा वापर करणं. आता बऱ्याच शेतकरी म्हणतात का लिहोसिनचा वापर केल्यानंतर साईजला अडचण येते वगैरे वगैरे. हा तसा काही प्रकार नाही आहे. पण शेतकऱ्यांना एक सांगतो, आता टिल्ट आणि व्हेस्पा यासारख्या औषधांचा जर वापर अतिप्रमाणात केला गेला तर 100% साईजला फरक पडतो. हे वास्तव मी स्वतः अनुभवतो शेतकऱ्यांच्या प्लॉटांमध्ये जाऊन. कारण आज शेतकरी टिल्टचं प्रमाण लिटरला अर्धा ते 1 मिली प्रति लिटरला वापरून इतक्या तीव्रतेमध्ये स्प्रे करता, कमीत कमी त्यांचे 4 ते 5 स्प्रे होता माल चालू होईपर्यंत. तर ही अवस्था जर शेतकऱ्यांची असेल तर गरजेपेक्षा अतिरेक शेतकरी करतो, त्याचे परिणाम आपल्या प्लॉटांवर होत असतो. पहिले ते मॉलिक्युल समजून घ्या, त्या मॉलिक्युलचं काम कसं आहे, कार्य कसं आहे, ते काय करतं, हे जर समजलं नाही तर कितीही चांगला प्लॉट केला तर तुमचा फायदा काय होणार, नुकसानच जास्त होणार आहे. हा अंधाधुंदी वापर, आंधळेपणाचा वापर शेतकऱ्यांनी जर थांबत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही खर्चाचा विचार केला का खर्च कमी झाला पाहिजे, खर्च कमी झाला पाहिजे, हा हेतूच तुमचा कधीच साध्य होणार नाही. त्याच्यासाठी कोणतीही गोष्ट करताना त्या गोष्टीचा आधी अनुभव घ्या, ते वाचन करा किंवा कंपनीने एखादा प्रोडक्ट रिकमेंड केला असेल तर त्याची पहिली बायोडाटा चेक करा, त्याचं कार्य चेक करा, सगळ्या गोष्टी चेक करा, त्याचा वापर किती झाला पाहिजे ते पण चेक करा.
ह्या बऱ्याचशा गोष्टी जर समजून घेतल्या, समजून घ्यायला किंवा अनुभवायला तिथं काही टेक्निकली जायची गरज नाही आहे. तिथं खूप टेक्निकली समजून घ्या असं पण म्हणत नाही. ढोबळ मनाने समजा एखाद्याचं प्रमाणे टिलचं प्रमाणे आपल्याला 20 का 25 मिली 200 लिटरला वापरायचं आहे, त्याचे रिझल्ट छान येतात. त्याचं काम काय, सर्वात महत्त्वाचं टिलचं हे करप्यासाठी आणि गेऱ्यासाठी खूप छान काम करतं. पण ट्रेंडच असा करून टाकला का त्याचं अतिरिक्त प्रमाण वाढवलं तर त्याची झाडाची ग्रोथ थांबवतं, या मानसिकतेनं भरमसाठ शेतकरी वापर करतात. त्याचे दुष्परिणाम पण आहे. कोणतंही केमिकल असलं त्याचा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही बाजूसोबत असतात. ह्या जर समजल्या नाही तर शेतकरी 100% तोट्यामध्ये जाणार, यात काही शंका नाही. त्यामुळे कोणतंही केमिकल फवारताना त्याचा योग्य प्रमाण घेऊन प्लॉटच्या कंडिशन पाहून त्याची फवारणी करणं गरजेचे आहे. त्याच्यासाठी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ मेंटेन ठेवण्यासाठी लिहोसिनचा जर योग्य वापर केला टोमॅटो पिकामध्ये तर अतिशय छान रिझल्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला खतांच्या माध्यमातून काय करता येणार आहे साईजसाठी, पहिला मुद्दा येतो तिथं फॉस्फरस, बोरॉन आणि कॅल्शियम, बऱ्यापैकी झिंकचा पण प्रमाण साईजसाठी फरक पडतो. तर ह्या न्यूट्रिशनचा जर आपण योग्य पद्धतीने वापर केला, त्याच्यामध्ये जर अनबॅलन्सिंग नसलं, आता बरेच शेतकऱ्यांचा एक प्रॉब्लेम तयार होतो तिथे. पहिले बेसल डोसमध्ये तुम्ही 1846 पहिले जमिनीमध्ये पडलेलं राहतं, त्याच्यानंतर तुम्ही कॅल्शियम नायट्रेट देता. ह्या दोघांचा विरुद्ध गुणधर्म ह्या जमिनीमध्ये ॲक्टिव्ह होतो. त्याच्यानंतर ते ॲक्टिव्ह झाल्यानंतर तिथं पूर्ण मुळांच्या कक्षेमध्ये पूर्णतः हा दगड झालेला असतो. जरी तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट द्यायचं ठरलं तर कमीत कमी 1261 किंवा फॉस्फरस शिकतो 5234 असेल, 6020 असेल, या डोसच्या कमीत कमी 5 दिवस अगोदर कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्यायचे. त्याच्यानंतर 5 दिवसांनी 5234 असेल, 06020 असेल, ह्या प्रकारचा डोस देऊन या दोन्हीतला कमीत कमी 5 दिवसाचं अंतर ठेवून हा डोस जर आपण चांगल्या प्रकारे जर दिला तर कोणत्याही प्रकारे मुळांच्या कक्षेमध्ये किंवा मुळांना अन्नद्रव्य ग्रहण करण्याच्या कार्यामध्ये कोणताही अडथळा तयार होणार नाही आणि परिणामी आपला प्लॉट पण हेल्दी होईल. ज्याप्रमाणे कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा स्प्रे जर आपल्याकडून तीव्रतेमध्ये जर पानावरती पडला, त्याची स्कॉर्चिंग पानावर दिसते. त्याचप्रमाणे मुळांच्या कक्षेमध्ये जर न्यूट्रिशनचा जर रेशो जर बिघडला, तिथं ते स्कॉर्चिंग स्वरूपामध्ये ते आपल्या मुळांचा नायनाट करतं, तिथं नाश करतात, परिणामी आपले प्लॉट नुकसानमध्ये जातात. त्याच्यामुळं खतांचा डोस देताना पण खूप काळजी घेणं गरजेची आहे. त्याच्यानंतर फवारणीच्या माध्यमातून आपल्या प्लॉटची चांगल्या प्रकारे फुगवण व्हावी त्याकरिता 05234 असेल, 1261 असेल, 134013 असेल, ह्यापैकी एक कोणतं एक घेऊन त्याच्यासोबत PGRमध्ये CPPO असेल, त्याच्यानंतर टॉनिकमध्ये समजा एखादं चांगल्या प्रकारे सीवीड असेल, हे घेऊन चांगल्या प्रकारे जर फवारणी केली तर आपल्या फळ साईजला 100% चांगल्या प्रकारे फरक पडतो. पण त्याच्यासाठी मुळी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. हा जो पहिला रेशो सांगितला तो जर समजला तर या फवारणीच्या माध्यमातून आपल्याला पण चांगल्या प्रकारे रिझल्ट बघायला मिळणार आहे. त्याच्यासाठी फवारणी असेल, न्यूट्रिशन बॅलन्सिंग असेल, त्याच्यानंतर मुळी ॲक्टिव्ह असणं, हा सगळा रेशो एकत्र ज्यावेळेस पूर्ण तयार होतो तेव्हा साईज कमी वेळेमध्ये आपल्याला फळांचे चांगल्या प्रकारे साईज बघायला मिळते. त्याच्यानंतर कीड रोग यांचा जर प्रादुर्भाव जर प्लॉटमध्ये राहिला तर तिथंही पण आपल्या साईजवरती फरक पडतो. कारण किडी किंवा रोग ज्यावेळेस प्लॉटमध्ये येतो त्यावेळेस झाडातलं स्टोरेज हे खात असतात, परिणामी फळ पोसण्यासाठी लागणारे अन्नद्रव्य किंवा जो साठा आहे तो पूर्णतः नाश होतो, परिणामी आपली फळ साईज होत नाही. बरेचसे कारण आहेत त्याच्यासाठी. कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा जर प्लॅनिंग शेड्यूल जर प्रॉपर जर यूज केला तर आपल्याला याच्यामध्ये पण फळ सायझिंगला फरक पडणार आहे. कोणताही स्प्रे करताना काळजीपूर्वक करा, म्हणजे अडचणी येणार नाही. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बारीक बारीक गोष्टी खूप याच्यातनं समजून दिलेल्या आहे. ह्या जर व्यवस्थित समजून घेतल्या तर अनाथ खर्च किंवा रिकामा खर्च करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या शंका लिहा, जेणेकरून तुमच्या शंकेचं निरसन आम्ही पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद.